हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो आज तुम्हाला सांगतो, एक सॅमसंगचा फोन आणला आहे. सॅमसंग गॅलेक्सी एफ थर्टी फोरचा फोन आहे, एकदम ब्रँड फोन आणला आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या आईला कालवा करायला लागली होती की तुला फोन आहे तसलाच फोन बारक्याला पाहिजे, नाही तुझं काय खरं नाही. मग तुम्हाला सांगतो ल- लगेच दखल घेतली आणि म्हटलं पैसे नसले तर म्हटलं आता आपण याजान काढलं पाहिजे. तर एक वीस तीस हजार रुपये याजान घेतलं मित्रांनो, सांगतो तुम्हाला. आणि त्यातला अठरा हजार रुपयाचा फोन लगेचच जाऊन आणला. फोन काल आणला होता पण व्हिडिओ आज बनवतोय. तर तुम्हाला सांगतो, आमचा गडीसुद्धा म्हणायला लागला आहे की असला फोन मला नकोच, तुझ्या फोनसारखा मला तुझ्यापेक्षा जास्त पॉवरचा फोन पाहिजे. की माझ्याकडे फोन सॅमसंग गॅलेक्सी एफ थर्टी फोरचाच आहे. कॅमेरा क्वालिटी जबरदस्त आहे. आणि हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय ह्याचीच क्वालिटी आहे. आपल्या घरामध्ये लाईट वगैरे काहीच नाही, रिंग लाईट नाही, तसलं काय सिस्टम नाही. पण हा व्हिडिओची क्वालिटी तुम्ही बघतच आहे कशी आहे काय. आणि हाच फोन तुम्हाला सांगतो काल आणला आहे अठरा हजार रुपयाला, गणेश मोबाईल शॉपी सांगोलामधून आणला आहे. तर तुम्हाला दाखवतो, पहिल्यांदा तुम्हाला त्याचा बॉक्स दाखवतो. हा आहे बॉक्स बघा, असा बॉक्स आहे मित्रांनो. आणि आता तुम्हाला मी ह्याच्या आतला मोबाईल काढून दाखवतो पाठीमागच्या कॅमेरानं. चला व्हिडिओ लाईक लाईक करा आणि नवीन चॅनलवर कोण आला असला तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मोबाईल मी आणत नव्हतो बरं का, तुम्हाला सांगतो की तुमच्या व्हिडिओ म्हणजे तुम्ही जेवढा सपोर्ट दिला आहे, तुमचा सपोर्ट बघून मला इतका जोश आला असा की म्हटलं मोबाईल आणला पाहिजे, म्हटलं आपल्याला अजून काहीतरी म्हटलं सपोर्ट चांगला मिळेल. तर आमचा बबनचं म्हणणं काय आहे जरा ऐकून घेऊया. बबनला आता आपण इथं बोलूया. अ बबन या गे राव, अहो या गे, अरे ये लवकर ये बाबा ये, तुला मोबाईल पुढच्या वेळी चांगला घेऊ. आणि ही सुद्धा काय वाईट नाही, तुम्ही बघू शकता. अरे का शर्ट घालून, शर्ट घालून, शर्ट उघडाच घेऊ नका रे. ही
आब्बाकड केळीचं कार्ड
आता बबन सुद्धा आमचं गाणं म्हणायला आले. नवीनच गाणं आमच्या बबननं काढलेलं आहे. हां कुठलं आबाजा ते कुठलं गाणं गाणं म्हणलं तू नवीन काढलेलं गाणं आवाज दे.
आब
आबाजा विषय लय हार्ड आहे आणि आबा
आब्बाकड रेशनचं कार्ड आहे सर.
हां
टावेल आज आम्ही महात्मा गांधी सारखा आम्ही आज असं बसलेलो आहे.
हां मग ही तुला मोबाईल गिफ्ट केलेला आहे, हे तुझ्या हातात तुझं तुझं गिफ्ट धर.
आणि अरे धर रे बाबा धर,
दम अर्धम की.
तुला मी शर्ट घालून बघ, तो रात्री मी बघितलाय पण जर आता उजेडात घेऊन बघ असा.
हो.
इकडे आईला मोबाईलच दाखवला नव्हता. ही कसा वाटतोय तुला फोन?
चांगला आहे.
तू लय कालवा करत होती, तुलाच फोन आहे त्याला नाही, असं झालं तसं झालं. आता त्याला अठरा हजार रुपयाचा फोन आणलाय.
एवढा महाग.
एवढा मग तूच म्हणली की तुला तेवढा फोन आहे त्याला का, तू कशाला म्हणत होती मग तसं?
अरे आपल्याकडे कमी आहे.
कमी काय म्हणजे? आता मग म्हणते कशी बघ की
अजून मी तुम्ही अरे मी म्हणतो तर तुला वन प्लस घेऊया.
मग ही वन प्लसला काय कमी आहे काय?
सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजाराचा वन प्लस घेऊया म्हणतो
होय होय. आता आबाचा विषय लय हार्ड आहे.
अहो तायडीला दावा, तायडी येऊन थांबली इथं.
ताडा ये ये बाई ये, तुला दाखवतो, ये चल ये ग ये.
आमच्या आब्बाला विषय हार्ड आहे.
आबाचा विषय लय हार्ड आहे.
त्यांच्याकडे रेशनचं
आबाकड रेशनचं कार्ड आहे आणि आबाचं घरात नाही ध्यान, पण आबाचा बाहेर लय लाड
बरं.
मान, आबा बाहेर लय मान आहे.
आहे.
आबाच्या घरात लय घाण आहे.
तर हे असा मित्रांनो ही फोन आणलाय तर तुम्हाला आता लगेच जरा सुद्धा न वेळ आता असा खचाखच फोडून दाखवतो. तर तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यात दाखवतो,
मोबाईल फोड ए मोबाईल फोडायचा आहे.
मोबाईल फोडून दाखवत नाही, बॉक्स फोडून दाखवतो म्हणतोय. आणि व्हिडिओला अजून एकदा लाईक करायला सांगितलं का तुला एवढा मोठा मोबाईल आणलाय लागा
लाईक करू वाटलं तर करा, चांगला वाटलं तर, नाही तर करू नका. हे काय ऐकू नाही काय सांगते.
काय लागा असं सांगतोय वे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो लाईक करा आणि नवीन कोण आला असलं तर सबस्क्राईब करा. तुम्हाला बा दाखवतो पाठीमागच्या कॅमेऱ्यानं हा मोबाईल फोडून, बॉक्स फोडून. चला तर मित्रांनो आता तुम्हाला सांगतो ही मोबाईल काढतोय ना का तूच तू काढणार आहे?
माझी मी काढणार. अरे थांबी,
आम्ही इकडल्या बाजूने निघतोय असं. थांब
अरे थांब रे, अरे थांब इकडे,
थांबचे
आता दोघांच्या नादात मोबाईल उघडायच्या आधी करताय.
अरे थांब तिकडपटी काढू दे इकडं.
थांब रे थांब,
निघतो का नाही काही?
हा काढू दे तर तू काय. हां दर निघाले खाली नुसतं आता हे काढ, उपसून काढ बाजूला खोका.
अरे थांब, अरे मोबाईल नाही.
नाही याड आहे काय?
आता माझा
अरे ह्यात मोबाईल असतोय, ह्यात हे आहे बघ.
काय म्हणते त्याला, हे कागद आहे ते.
ती नाही वाटत.
मोबाईल कुठे गेला आता? या या या.
हाय का बाबा, ए हाय मोबाईल थांब थांब, ही दाखवा आधी.
आता आता मग आता हाय काय आता मी काय अर्थ आहे.
हो का मित्रांनो, हे बघा, हे असा म्हणतो ह्यात मोबाईलच नाही म्हणते. मोबाईल ह्यात असतोय, मोबाईल ह्यात पाकिट, मोबाईलला सेपरेट पाकिट आहे लागा.
अर्थ मला मला बघू दे. अरे बघू दे लागा, दम लागा. हो काय
माझ्या मोबाईलला तसंच होतं.
आई कागद आहे तिथं कागद जावतो
कागद मी दाव आणि ह्यात बसवू दे.
पावती येते वाटतं.
तर मित्रांनो, ह्या सिस्टम असा आहे की ही दोन पेन आहेत, ठेवी लागा तुला गाय झाली चांगली.
इधर.
तर ह्याला अशी सिस्टम आहे, दोन पेन आहेत, इकडे एक चार्जर लावा आणि इकडे एक, जास्त कोणाला चार्जिंग असेल ती कमी मोबाईलच्या ह्याच्यात चार्जिंग होत आहे. माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे बरं, लाईट
चिक कागद चिकट पट्यान दिली तिला.
मला जरा चष्मा काढू दे, हे चष्म्यातून लयच काळा दिसते. हो
चांगलं का
बोधा दाखवू जरा लागा.
मी लागा अर्थ मी
थांब, हे बघा मित्रांनो, झूम करून दाखव चमकतंय का नाही.
हम्म चमकते नारळात झाड नाही दिसतंय त्यात.
काय सांगते, हे काय दिसतंय बघ,
खरंच दिसतंय.
सॅमसंग
ते काय काही.
सांग भले चोरी बाबा.
चमकतंय.
हा चमकतंय.
फुटणं असं आहे.
तुझ्या मोबाईल कवर बसतोय त्याला बघ.
माझ्या मोबाईलला ह्याला हे तर शूटिंग चालू आहे.
आपणकडे क्रेडिट कार्ड आहे.
तर हे असा फोन आहे. आता आपण ह्याचा लॉक काढू. हे बघा, Samsung Galaxy F thirty four.
अरे कसं काय पेटवले काय माहिती आहे.
थांब जरा, ह्याच्यावर आता डाउनलोड हे ईमेल I D वगैरे काहीतरी करून घेतो जरा. मोबाईल काय काय काम कर,
हम्म.
व्हिडिओ थोडासा स्टॉप कर, तोपर्यंत काय करतो ह्याचा मी हे करतो, काय म्हणते त्याला, ईमेल I D वगैरे ह्याचा काढून एक ह्याच्यावर मस्तपैकी फोटो कशा ठेवू ह्याच्यावर,
माझा शिवाय
आहे तुझा फोटो दत्तगुरूचा फोटो लावतो. स्टॉप कर व्हिडिओ. तर आता email I D email I D आता काढला बघा, आणि ही दत्ताचा असा फोटो लावला आहे.
हाडू वाढत ना, मांस वाढत, मांस मांस वाढत लागत.
आणि तुम्हाला सांगतो, यूट्यूब घेतलं आहे,
हम्म.
गुरुराया मायेचा Sagar.
you यूट्यूब घेतलं आहे, सगळं घेतलं आहे.
किती वाजले बघ बरं.
मला सांगतो स्पीड पण चांगली जबरदस्त आहे बरं का. आता तुम्हाला सांगतो माझा व्हिडिओ एखादा लागतोय बघतो,
अरे तू माझं लावू गेला, तुझं जाऊ तुला.
थांब बघू जरा.
हम्म, ते कालवड तांबड दिसत आता काळ झालं नाही.
आणि मोबाईल मोबाईल तुला आणलाय, मोबाईल तुला आणलाय का मला आणलाय नेमका मला कळत नाही.
हो तर चांगलं झालं. तुला कळतंय मला सांग, लाव बरं, तुला काय कळतंय यातलं बघ.
अरे मला कळत नसते कसं.
धर धर बघ, तुला काय कळतंय?
अरे बघ बघ,
हा
आता बघ आता असू दे.
अरे बघ आम्हाला काय कळत.
म्हणजे मला चष्मा घेऊन ये पाशाला.
ह्यात वाजतंय व.
पप्पा आपल्याला तेवढं चेंज करायला पाहिजे आणायला.
काय असतंय?
काय सांगत्या?
हो
कोणाला मला ना
मला एक उद्या हे चष्मा घेऊन ये पाशाला.
चष्मा चष्मा हे त्या इथं कुठं अडकवलेला ते घाल की
होय.
असला नाही.
तात्याचा मला येत असतो कोणा ठाव ह्याचा नंबरचा माझा आणि माझा मला
आईला टायलीसचा गॉगल पाहिजे,
आयला चॅन.
टायलीचा गॉगल. तिला रे रेबीनचा गॉगल आणायचा, रेबीनचा गॉगल आणा, रेबीनचा.
तर मित्रांनो बघा, हे आपला चॅनल आहे, ह्यात उघडला आहे.
बर.
तर तुम्हाला दाखवतो लावून, व्हिडिओ लावून दाखवतो
अरे काय तर दावून नको तू येड्यात काढून त्यांना माणसांना.
तुला का.
खुरपू कुठं आहे का?
बघा मी काल टाकला होता व्हिडिओ.
ए खुरकाव
हम्म.
येड्याचा येडा.
खुरपू कुठं आहे? अं, तू घरात असा ही तुझा नवरा मोबाईलवर वर आणि मला चष्मा आण म्हटल्यावर नाही.
अरे राहू दिला.
हा ह्या असं उघडून दिलेलं आहे ह्याला. आता हे ना कसा वापरायचा, काय वापरायचा, हे हे जे ठरवायचा.
आधी माय बघतो, तू काय सांगायची गरज नाही.
हे तुझं खोक आणि हे तुझा मोबाईल.
अरे तू सांगायची गरज नाही.
उठ गेला का?
अरे मला जेवण आलंय. अरे हा कवर कुठं आहे माझा?
कवर त्याला दिला नाही त्यात.
अरे कवर मी आणलाय, दुसरा नवीन आणलाय, स्व- स्वतंत्र कवर आणलाय त्याला स्वतःला.
अरे मोबाईल मी आणलाय.
अरे पण तुला कवर दिलता त्यासोबत कवर दुसरा
अरे नाही बाबा, दुसऱ्या मोबाईलचा कवर होता,
सेपरेट कवर एक आणला होता हे वाटतं.
नाही लागा आणला.
लागा
त्या ते दुसऱ्या मोबाईलला कवर घेतला होता माझ्या.
आप्पांचा विषय लय हरवथंग आणला होता जरा.
न पण ह्यात कॉपीराईट टाक लागते.
नाही तर आप्पांचा विषय लय हार्ड आहे. शॉर्ट व्हिडिओ आता बघ कसा नुसता आप्पांचा विषय लय हार्ड आहे.
हा
Open the Vishal short video.
अरे तुझ्या आईला तुझ्या असं काय म्हणतो. आप्पांचा विषय हार्ड आहे, त्यांच्याकडे दारू प्यायचं कार्ड आहे, दारुड्यांचं कार्ड
तर चला मित्रांनो, तुम्हाला सांगतो हा मोबाईल तुम्हाला कसा वाटला आणि आपला हा व्हिडिओ कसा वाटला.
सांगायचं नाही. आप्पांचा विषय लय हार्ड आहे. शॉर्ट व्हिडिओ
बरं थांबा जरा दोन मिनटं मित्रांनो.
घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
ए ते बंद करे.
आप्पा इधर अकेले.
तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, हा मोबाईल तुम्हाला कसा वाटला, काय वाटला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा.
हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाकडे घरात लय ला.
चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद, बाय बाय.